नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या MN Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण इयत्ता दहावीमधील प्रकरण क्रमांक दुसरं, ज्याचं नाव आहे वर्ग समीकरणे, यामधील सराव संच 1.1 मधील काही उदाहरणे बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. वर्ग समीकरणाच्या सुरुवात करण्याच्या पहिले आपण इयत्ता नववीमध्ये बहुपदी नावाचं एक प्रकरण बघितलेलं आहे. त्या प्रकरणामध्ये आपल्याला सांगितलं आहे की रेषीय बहुपदी. मग रेषीय बहुपदी कशाला म्हणतात? तर रेषीय बहुपदी ज्या समीकरणामध्ये कोणत्याही चलाला वर्ग किंवा घन नसतो अशा याला आपण रेषीय बहुपदी म्हणतो. उदाहरणार्थ आपण म्हणू शकतो 5x अधिक 9 किंवा 3x एवढं जरी असेल तरी आपण याला म्हणू शकतो, किंवा 3x वजा 7 याला म्हणायचं रेषीय बहुपदी. मग आता वर्ग बहुपदी कशाला म्हणायचं? तर वर्ग बहुपदी ज्या समीकरणाच्या चलाला घातांक असतो आणि तो घातांक हा 2 असतो, म्हणजे 3x चा वर्ग अधिक 5 अशा पद्धतीचं जे समीकरण असतं अशा समीकरणाला वर्ग बहुपदी असे म्हणतात. x चा वर्ग, दुसरं x चा वर्ग अधिक 3x वजा 5 अशा पद्धतीने आपण घेऊ शकतो. एखाद्याला विद्यार्थ्याला असं वाटलं की सर आपल्याला वर्ग बहुपदीमध्ये फक्त एकच पद नसतात का, तर तोही असू शकतोय. तो x वर्ग असू शकतोय, 5x असू शकतोय, कुठल्याही पद्धतीने. फक्त विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा की समीकरण कोणतंही असो त्याचा घातांक म्हणजे कोटी किंवा घातांक हा 2 असायला पाहिजे. याला इंग्रजीमध्ये म्हणतात स्क्वेअर किंवा raise to power square of 2 अशा पद्धतीने म्हटलं जाते. मग घातांक जर 2 असेल म्हणजे यालाच म्हणतात वर्ग. वर्ग म्हणजे काय, तर वर्ग बहुपदी. अशा पद्धतीचे उदाहरणे असतात. आता सराव संच 1.1 सुरू करण्याच्या अगोदर आपण या समीकरणाचे सामान्य रूप असतात. मग सामान्य रूप काय असतात, तर सामान्य रूप म्हणजे ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0 हे आहे त्याचं सामान्य रूप. म्हणजे काय, तर एखादं उदाहरण आपण म्हणू शकतो की वर्ग बहुपदीमध्ये एक समीकरण दिलेलं आहे की x वर्ग अधिक 3x वजा 5 बरोबर 0. मग x वर्ग सामान्य रूपामध्ये x वर्ग आहे, याही ठिकाणी x वर्गाखाली x वर्ग आहे, दुसऱ्या ठिकाणी x आहे आणि c म्हणजे हा स्थिर पद असतो. स्थिर पद म्हणजे फक्त संख्या, मग या ठिकाणी संख्या दिलेली आहे. ही झाली विद्यार्थी मित्रांनो सामान्य रूप. मग आपण या समीकरणाचं सामान्य रूपाशी जर तुलना केली तर काय होईल, तुलना करून या समीकरणाची याच्यासोबत तुलना केली तर काय, तर a ची किंमत मिळाली विद्यार्थी आपल्याला मित्रांनो, a ची किंमत किती तर 1, b ची किंमत किती तर 3 आणि c ची किंमत किती तर वजा 5. अशा पद्धतीने आपण ABC च्या किमती काढू शकतो. मग आपल्याला आता सर्व विद्यार्थ्यांना समजलं असेल की ज्या समीकरणाचा घातांक 2 असतो त्यालाच म्हणतात वर्ग समीकरण. मग चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या सराव संचाला सुरुवात करूया. सराव संच 2.1 मधील पहिलं गणित आहे, कोणत्याही दोन वर्ग समीकरणे लिहा. आपल्याला दोन वर्ग समीकरण लिहायचं आहे. मग दोन वर्ग समीकरण आपण लिहू शकतो. पहिलं वर्ग समीकरण 5x वर्ग अधिक 3x अधिक 5, दुसरं वर्ग समीकरण 3x चा वर्ग. बस झालं विद्यार्थी मित्रांनो. या व्यतिरिक्त आपल्याला तिसरं जर लिहायचं असेल तर 3x चा वर्ग अधिक 5, चौथं लिहायचं असेल तर x चा वर्ग अधिक 2x. बस. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण कोणतेही दोन वर्ग समीकरण लिहू शकतो. यामधील दुसरं गणित आहे, खालील समीकरणापैकी वर्ग समीकरणे कोणते ते ठरवा. खाली काही वर्ग समीकरण दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण आता एक एक वर्ग समीकरण बघू. पहिलं वर्ग समीकरण दिलेलं आहे x चा वर्ग अधिक 5x वजा 2 बरोबर 0. आता बघा की या समीकरणाची आपल्याला तुलना कशाशी करावी लागेल, सामान्य रूपाशी तुलना करावी लागेल. सामान्य रूपाशी तुलना केल्यानंतर आपल्याला त्या समीकरणामध्ये आपल्याला माहिती पडेल की हे समीकरण सामान्य रूपाच्या तुलनेमध्ये आहे की नाही. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला वर्ग समीकरण ओळखण्यासाठी महत्त्वाची एक खूण आहे, ती म्हणजे दिलेल्या समीकरणांचा घातांक किती आहे, तर तो घातांक आहे 2. किती आहे विद्यार्थी मित्रांनो? 2. आपण घातांक जर 2 असेल तर आपण म्हणू शकतो की ax वर्ग अधिक bx अधिक c बरोबर 0. तुलना करून आता याची जर तुलना केली तर x वर्ग अधिक 5x वजा 2 बरोबर 0 आलं का नाही विद्यार्थी मित्रांनो? x च्या वर्गाखाली x चा वर्ग आहे, bx च्या खाली 5x आहे, c च्या स्थिर पदाखाली वजा 2 आहे. अशा पद्धतीने आपण याची तुलना करू शकतो. मग आता याचं उत्तर लिहिण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर याचं उत्तर आपल्याला लिहिण्यासाठी लिहावं लागेल x चा वर्ग अधिक 5x वजा 2 बरोबर 0. यामध्ये x हे एकच चल असून चलाचा सर्वात मोठा घातांक 2 आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ज्या समीकरणाचा सर्वात मोठा घातांक 2 असेल तेच वर्ग समीकरण आहे. अदरवाईज कुठलाही घातांक आला तर ते वर्ग समीकरण नाहीत. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? मग आता आपण दुसरं एक्झाम्पल घेऊन पाहू. दुसऱ्या एक्झाम्पल मध्ये म्हटलेलं आहे की y चा वर्ग बरोबर 5y वजा 10 मग वायचा वर्ग बरोबर 5y वजा 10. आपण या 5 वायला ना वजा 10ला जर इकडे आणलं तर काय होईल? वायचा वर्ग अधिक 5y अधिक 10 बरोबर 0. ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0. तुलना करून ह्याच्यासोबत जर आपण तुलना केली तर काय होईल? वायचा वर्ग अधिक 5y अधिक 10 बरोबर 0. विद्यार्थी मित्रांनो, आलं की नाही? आता इथे एक्सचा वर्ग आहे पण इथं वायचा वर्ग आहे. चल कुठलाही असू शकतो, एक्स असू शकतो, वाय असू शकतो, ए असू शकतो, बी असू शकतो, एम एन ABCD मधील अल्फाबेट्स मधील स्मॉल कुठलाही लेटर यामध्ये असू शकतोय. अशा पद्धतीने आपण याही गणिताचं उत्तर वायचा वर्ग बरोबर 5y वजा 10 बरोबर या मध्ये एक वाय हे एकच चल असून चलाचा सर्वात मोठा घातांक 2 आहे. असं जर लिहिलं तर म्हणून हे समीकरण वर्ग समीकरण आहे. अशा पद्धतीने आपण प्रत्येक गणितामध्ये हे समीकरण वर्ग समीकरण आहे. ज्या समीकरणाचा घातांक 2 असेल त्याला वर्ग समीकरण म्हणू शकतो आणि ज्या समीकरणाचा घातांक 2 नाही त्याला आपण वर्ग समीकरण नाही असे म्हणू शकतो. अशाच पद्धतीच्यासाठी आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलच्या सबस्क्राईब नावाचं बटन दाबून घंटीचं बेल बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.